आप्पा असतील, त्याचबरोबर हनुमंतराव दडस असतील, त्याचबरोबर माणिकराव सोनवलकर, सचिन विष्णू चांगण, बाळासाहेब दडस, नानासाहेब अडके, दादासू दडस यांच्या स्मरणार्थ दडस परिवार, हनुमंत धुळाजी सोनवलकर, ऋतुजा कंस्ट्रक्शन, सुनील दादासू दडस फौजी, पोपटराव भैरू दडस DYSP साहेब, रामचंद्र बापू दडस सेवानिवृत्त मुंबई पोलीस, योगेश दादासाहेब दळवी उद्योजक, उत्तम किसन सोनवलकर कॅशियर, शिवम मंगेश वावरे युवा उद्योजक, सचिन हरिभाऊ सोनवलकर उद्योजक, नवनाथ भाऊ शेंडगे, त्याचबरोबर नवनाथ भाऊ श्यामराव सोनवलकर ग्रामपंचायत सदस्य, भाऊसाहेब पोपटराव मोरे उपसरपंच दुधेबावी, डॉक्टर श्री युवराज गुरु एक्का दुधेबावी, महेश नाना सोनवलकर महाराज पोलीस, दत्तात्रय नाना दडस फौजी, मान्य श्री धनंजय सोनवलकर गुरुजी, ज्ञानदेव बजरंग सोनवलकर व मित्र परिवार, त्याचबरोबर मान्य श्री बापू भाऊ भिसे व मान्य श्री सीताराम अण्णा नाळे या सर्व थोर देणगीदारांच्या आर्थिक सहकार्यातून आज ते भव्य दिव्य कुस्ती आणि हो संपलेल्या कुस्तीमध्ये तेजस गोफणे ढवळ विजय झालेला धनंजय सोनवलकर पैलवान यांच्याकडून 100 रुपये, पैलवान सचिन सोनवलकर यांच्याकडून 100 रुपये.